आपण पाहत आहात लक्षवेध News Network. अचूक वेळ, अचूक बातमी.
नमस्कार, लक्षवेध न्यूज नेटवर्कमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. नुकत्याच दुबई येथे पार पडलेल्या साहित्य संमेलनाची ज्यांनी प्रमुख उपस्थिती दर्शवली त्या डॉक्टर स्मिता प्रमोद पाटील मॅडम आपल्यासोबत आहेत. खरं तर डॉक्टर स्मिता पाटील ह्या व्यवसायाने डॉक्टर आहेत आणि त्यांना लेखनाचे तसेच सामाजिक कार्याची देखील आवड आहे. या आणि नुकत्याच दुबई येथे पार पडलेल्या साहित्य संमेलनाच्या त्यांनी प्रमुख उपस्थिती होत्या आणि याच विषयावरती चर्चा करण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत डॉक्टर स्मिता पाटील मॅडम. मॅडम, आपलं सर्वप्रथम लक्षवेध न्यूज नेटवर्कमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. मॅडम, मला सांगा, आपल्याला या दुबई येथे होणाऱ्या साहित्य संमेलनाचं ज्यावेळेस निमंत्रण आलं त्यावेळेस आपली पहिली प्रतिक्रिया काय होती?
निश्चित आनंदच वाटला, कारण दुबई येथे मराठीचा जागर मांडायला मिळणार या कल्पनेने मनाला अतिशय प्रसन्नता वाटली आणि समाधान वाटलं, आनंद वाटला.
मॅडम, मला सांगा, आतापर्यंत आपण किती पुस्तकाचं लेखन केलं आहे आणि कोणी ते प्रकाशित केलं, त्याची काय नाव वगैरे सांगू शकाल का?
हो, माझी आत्तापर्यंत 4 पुस्तकं आहेत आणि आत्ता 2 पुस्तकं पुढच्या महिन्यामध्ये प्रकाशित होतील. तर माझं पहिलं पुस्तक समिधा हे सुविद्या प्रकाशन यांच्यातर्फे प्रकाशित झालेलं होतं. नंतर गंमत गाणी हे नंदिनी प्रकाशनचं पुस्तक आहे. शोध सुखाचा हे संस्कृती प्रकाशन पुणे यांचं आहे आणि नाही गिरवता येत कुठलीच लिपी हा माझा कविता संग्रह ग्रंथालीने प्रकाशित केलेला आहे. आणि आत्ता माझं पुढच्याच महिन्यात ज्याचं प्रकाशन आहे ते मातीला पंख फुटताना हे पुस्तक दिलीप राज या प्रकाशनाने प्रकाशित केलेलं आहे.
मॅडम, मला सांगा, असे साहित्य संमेलन आयोजित करण्यामागचा उद्देश काय असतो आणि त्यातून काय प्रेरणा मिळते?
ही साहित्य संमेलनं ही अतिशय गरजेची आहेत, कारण असं म्हटलं जातं की अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन हे जर हृदय असेल तर इतर आयोजित केली जाणारी संमेलनं ह्या त्याच्या रक्तवाहिन्या, धमन्या आहेत. मराठीचा जागर मांडण्याचं काम, साहित्यिकांना व्यासपीठ देण्याचं काम, वाचनाकडे लोकांना आकृष्ट करण्याचं काम ही साहित्य संमेलनं अतिशय पार पाडत असतात. हे एक व्रत आहे की जे व्रत मराठी भाषेला समृद्धीकडे नेत आहे, वाचक वर्ग मोठा मिळवत आहे आणि साहित्यिकांना सुद्धा वाचक मिळवून देत आहे. त्यामुळं अशी साहित्य संमेलनं ही अतिशय गरजेची असतात. या निमित्ताने अनेक लेखकांशी भेट होत असते, वाचकांची, आणि अनेक लेखकांच्या साहित्यकृतींवरती प्रकाश टाकला जातो आणि वाचनाचा जागर किंवा मराठी भाषा समृद्धीचा, संवर्धनाचं सगळ्यात महत्त्वाचं काम ही साहित्य संमेलनं करत असतात. त्यामुळे अशी साहित्य संमेलनं करणं, आयोजित करणं हे अतिशय महत्त्वाचं काम आहे. आणि दुबईसारख्या मोठ्या देशांमध्ये किंवा इतर देशांमध्येही ज्यावेळी संमेलन आयोजित केली जातात, त्यावेळी आपल्या भाषेचा जागर मांडण्याचं काम त्या देशांमध्ये केलं जातं. त्या देशाची संस्कृती समजून घेतली जाते आणि आपल्या संस्कृतीचा, आपल्या भाषेचा त्या लोकांना, तिथल्या लोकांना परिचय करून दिला जातो. त्यामुळे ही साहित्य संमेलनं अतिशय महत्त्वाची आहेत.
खरं तर हे जे दुबई येथे साहित्य संमेलन पार पडलं होतं, हे नेमकं कोणी आयोजित केलं होतं?
हां, हे दुबई येथे पार पडलेलं साहित्य संमेलन हे मुक्त सृजन साहित्य पत्रिके यांच्या पत्रिकेद्वारा आयोजित केलं गेलं होतं. या मुक्त सृजन साहित्य पत्रिकेचे अध्यक्ष डॉक्टर महेश खरात हे आहेत आणि संभाजीनगर येथे ते प्राध्यापक म्हणून काम पाहत आहेत. गेली अनेक वर्ष मुक्त सृजन पत्रिका ही साहित्य उपासनेचं काम अतिशय मोठ्या भक्तिभावाने, श्रद्धेने करत आहे. ही संस्था अनेक साहित्यकृतींना, उत्कृष्ट साहित्यकृतींना पुरस्कार देण्याचं कामसुद्धा करते आहे. शाबासकीची थाप मारण्याचं काम साहित्यिकांच्या पाठीवर ही संस्था करते आहे. साहित्य संमेलन घडवून आणून अनेक मोठमोठ्या साहित्यिकांना व्यासपीठ मिळवून देते आहे. या मुक्तसृजन संस्थेचं पहिलं साहित्य संमेलन हे गोवासारख्या परक्या राज्यामध्ये झालं होतं आणि त्यावेळी माजी संमेलनाध्यक्ष रवींद्र शोभने हे या संमेलनाचे अध्यक्ष होते. नंतरचं जे साहित्य संमेलन आहे ते महाबळेश्वर येथे झालं होतं आणि पानिपतकार, अतिशय मोठे लेखक जे परदेशामध्ये सुद्धा सुप्रसिद्ध आहेत असे विश्वास पाटील हे त्या संमेलनाचे अध्यक्ष होते. आणि या संमेलनाच्या अध्यक्षपदी डॉक्टर लोकसंस्कृतीचे अभ्यासक डॉक्टर विश्वनाथ शिंदे हे होते. हा माझा आंतरराष्ट्रीय साहित्य संमेलनामध्ये तिसरा सहभाग होता. पहिला अक्षरयात्री प्रतिष्ठानने नेपाळ येथे साहित्य संमेलन आयोजित केलं होतं. नेपाळच्या दूतावासामध्ये ते साहित्य संमेलन पार पडलं. त्यामध्येही अनेक नेपाळच्या विविध राज्यातून आलेले, विविध देशातून आलेले अनेक कवी यांच्यासोबत मला नेपाळ येथे दूतावासामध्ये साहित्य संमेलनात सहभागी होण्याची संधी मिळाली होती. त्यावेळी मी तेथील काव्यसंमेलनाचं अध्यक्षपद भूषविलं होतं. नंतर अगदी गेल्या 2 महिन्याखाली महाराष्ट्र साहित्य परिषद पुणे येथे भारत श्रीलंका यांचं आंतरराष्ट्रीय साहित्य संमेलन जातं की ज्यामध्ये मला एक कवी म्हणून सहभागी होण्याची संधी मिळाली होती.
या संमेलनामध्ये श्रीलंकेच्या अनेक कवींनी अतिशय सुंदर अशा काव्यरचना सादर केल्या आणि मलाही तिथे माझी रचना सादर करण्याचं भाग्य मिळालं किंवा संधी मिळाली आणि हा माझा आंतरराष्ट्रीय दृष्टीने तिसरा सहभाग होता आणि अशा आंतरराष्ट्रीय साहित्य संमेलनामध्ये मला सहभागी होता येते याचा मला निश्चितच आनंद आहे आणि यासाठी मी या सर्व साहित्य संस्थांचे मनापासून आभार व्यक्त करते. सध्या मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळालेला आहे. आपल्या सगळ्यांच्याच दृष्टीने ही अतिशय अभिमानाची गोष्ट आहे की आपल्या भाषेला अभिजात दर्जा मिळालेला आहे. आजपर्यंत 22 भाषांना तो मिळालेला आहे आणि भाषेला अभिजात दर्जा मिळणं हे अतिशय गरजेचं होतं आणि मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळणं आणि मुक्तसृजन साहित्य पत्रिकेचं संमेलन दुबईत होणं हा माझ्या दृष्टीने दुग्ध शर्करा योगच होता. आणि मराठी भाषा ही आपली भाषा आहे, आपली माता आहे, आपली बोली आहे आणि आपल्याला तिचा सार्थ अभिमान असणं साहजिकच आहे. 1500 वर्षापूर्वीचा इतिहास आपल्या भाषेला आहे. गाथा सप्तशतीपासून आपला मराठीचा प्रवास सुरू झाला. ज्ञानेश्वरांनी सुद्धा ज्ञानेश्वरी मराठी भाषेमध्ये लिहिलेली आहे, जी संस्कृतमध्ये होती, तर ते मराठी भाषेमध्ये आणण्याचं काम, महत्त्वाचं काम ज्ञानेश्वरांनी केलेले आहे. शिवरायांनी सुद्धा मराठी भाषाविषयक राज्यकोश आपल्या राजदरबारामध्ये राबवण्यात आला होता. त्यामुळे शिवरायांची सुद्धा भूमिका मराठी भाषा संवर्धनामध्ये किंवा मराठी भाषेच्या अस्तित्वामध्ये फार मोठी आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची माझ्या दृष्टीने असणारी भूमिका आहे की 12व्या 13व्या शतकामध्ये ज्यावेळी यादवांचं साम्राज्य या भूमीवर होतं, त्यावेळी यादवांनी मराठी भाषेला संजीवन देण्याचं काम, मराठी भाषेला अग्रस्थानी ठेवण्याचं काम यादवांनी केलं आहे. आणि म्हणूनच चक्रधरांनी लिहिलेला लीलाचरित्र हा ग्रंथ हा मराठीचा आद्य ग्रंथ म्हणून समजला जातो. त्यामुळे अशा भाषेचं संवर्धन होणं, अशी भाषा सर्वदूर परदेशामध्ये वगैरे सगळीकडे ती पोहोचविणं, आपल्या मराठी भाषिकांपर्यंत या संमेलनाद्वारे आपण पोहोचणं हे अतिशय महत्त्वाची बाब आहे आणि तीच बाब या संमेलनामुळे साध्य झाली आहे असं मला वाटतं. आणि आज ज्यावेळी मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाला आहे, त्यावेळी आपली सगळ्यांची भूमिका आजची अत्यंत महत्त्वाची आहे. कारण केवळ भाषेला अभिजात दर्जा मिळाला म्हणजे सर्व काही झालं असं कधीच नसतं. तर मराठी भाषा आपली आजची कोणत्या स्थितीत आहे आणि ती कशा स्थितीत असायला हवी होती याचा सुद्धा गांभीर्याने विचार होणं गरजेचं आहे. आम्ही आज हॉस्पिटल चालवतो, त्यावेळी आम्ही पाहत असतो की आम्ही मराठीमध्ये केस पेपर करत असतो. तर मराठीमध्ये केस पेपर करणारी मुलं ही ग्रॅज्युएट झालेली मुलं असतात. मग ते BCom झालेली असतील, BA झालेली असतील, BSc झालेली असतील. तर एखादा पॅराग्राफसुद्धा किंवा पेशंटचं मराठीमध्ये नाव लिहिताना सुद्धा ते शुद्ध स्वरूपात लिहिता अजूनही ह्या पिढ्यांना येत नाही. तर ही फार मोठी शोकांतिका आहे आणि ही दूर करणं अतिशय गरजेचं आहे. आज आपण मराठी शाळांची अवस्था बघितली तर ती सुद्धा अतिशय दयनीय आहे. मराठी शाळांमध्ये शाळा शिक्षकांना इतकी अवांतर कामं असतात की शिकवण्याचं महत्त्वाचं काम आहे तेच मुळात राहून चाललेलं आहे. मग अशा परिस्थितीमध्ये आपली भाषा, आपली संस्कृती टिकवायची असेल तर आपलं शिक्षण सुद्धा आपण चांगल्या क्वालिटीचं, चांगल्या गुणवत्तेचं देणं अतिशय महत्त्वाचं आहे असं मला वाटतं. मराठी भाषेने खूप मोठं काम केलेलं आहे. मराठी भाषेचं योगदान आपल्या देशाच्या घडवणुकीमध्ये सुद्धा तितकंच आहे. त्यामुळे आपली भाषा ही आपली केवळ भाषा नाही आहे, तर ही आपली संस्कृती आहे आणि ही संस्कृती टिकवण्याचं काम आजच्या लेखकांवरती आहे, आजच्या कवींवरती आहे. आणि म्हणूनच लिहित्या हातांनी आपल्या भाषेचं संवर्धन कसं होईल, आपली भाषा कशी पुढे जाईल, या भाषेमधून शिकणारी मुलं कशी पुढे जातील, पिढ्या कशा पुढे जातील आणि आपला देश समृद्ध कसा होईल, आपलं राज्य कसं समृद्ध होईल, हे महत्त्वाचं काम करणं अतिशय गरजेचं आहे असं मला वाटतं. आणि म्हणूनच अशी साहित्य संमेलनं महत्त्वाची आहेत की जी मुलांना वाचनाची गोडी लावतील, जी मुलांना साहित्याची गोडी लावतील. त्यासाठीच असा मराठी भाषेचा जागर तुम्ही आम्ही सर्वांनीच मांडणं अतिशय गरजेचं आहे.
तर दुबई येथे पार पडलेल्या साहित्य संमेलनामध्ये आपली प्रमुख उपस्थिती होती आणि त्याचबरोबर गोव्याचे माजी मुख्यमंत्री देखील त्यांची देखील या कार्यक्रमामध्ये प्रमुख उपस्थिती होती. एक ग्रामीण भागातून दुबईसारख्या ठिकाणी जाऊन एका साहित्य संमेलनाचं उपस्थित राहिला, तर खरं तर याने मोहोळ तालुक्यातील नव्हे तर संबंध आपल्या सोलापूर जिल्ह्याची देखील मान अभिमानाने उंचावेल. काय सांगाल?
खरं तर मुक्त सृजन साहित्य पत्रिकेने हा मला खूप मोठा बहुमान दिलेला आहे आणि त्यासाठी मी मुक्त सृजन साहित्य पत्रिकेचे मनापासून आभार मानते. आणि मराठी जागराचं जसं काम महत्त्वाचं आहे तसं साहित्यिकांना सुद्धा व्यासपीठ देण्याचं किंवा साहित्यिकांच्या भावना व्यक्त करण्याला व्यासपीठ देण्याचं महत्त्वाचं काम आपलं लक्षवेधी चॅनल करत आहे. यासाठी ह्या चॅनलचे सुद्धा मी मनापासून आभार व्यक्त करते. आणि मला वाटतं की दुबईमध्ये जो सन्मान मिळाला तो माझ्यासाठी महत्त्वाचा आहेच आहे, पण मोहोळसाठी सुद्धा महत्त्वाचा आहे. कारण ग्रामीण भागातून एखाद्या लेखकाला, कवीला अशी संधी मिळणंसुद्धा खूप मोठी गोष्ट असते. आणि यामुळे काय होतं की लिहित्या हातांना बळ मिळतं की आपणही या मार्गावर चाललो तर नक्कीच असं सन्मान आपल्याला सुद्धा प्राप्त होऊ शकतं, असं आपल्या लिहित्या हातांना, आपल्या भागातील लेखकांना, कवींना वाटू शकतं. त्यामुळं ही गोष्ट जी होती ती अतिशय महत्त्वाची होती. आणि रमाकांत खलप हे गोव्याचे माजी उपमुख्यमंत्री आहेत, यांच्यासोबत समारोप सत्राची मी प्रमुख अतिथी असणं हे माझ्यासाठी सुद्धा अतिशय गौरवाचं असंच स्थान होतं. आणि यासाठी मी मुक्तसृजनचे पुनश्च मनापासून आभार व्यक्त करते. या या चॅनेलमार्फत आपण जो मराठी भाषेचा जागर मांडला आहे किंवा जो माझ्यासारख्या साहित्यिकाला जो मान दिला आहे, यासाठी आपल्या चॅनलचे सुद्धा अतिशय मनापासून आभार व्यक्त करते.
तर ह्या होत्या डॉक्टर स्मिता प्रमोद पाटील मॅडम. त्यांनी आपल्या लक्षवेध न्यूज चॅनलची अगदी दिलखुलासपणे चर्चा केल्या. धन्यवाद.
आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.